नमस्कार. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी पारला आपण आत्ता जात आहोत. पार हे आदिशक्ती श्री रामवरदायीनी मातेचं मंदिर आणि रामाना वरदान दिलेली अशी ही देवी. चला तर मग नक्की या पारच्या देवीच्या नंतर आदिशक्ती श्री रामवरदायीनी मातेच्या मूळ स्थानाच्या इथे म्हणजेच मेट परसोंडला. काय सांगाल तुम्ही या आपल्या आदिशक्ती श्री रामवरदायीनी देवीचं महत्त्व पार या ठिकाणचं?
माझं नाव सुरेश घाडगे. सुरेश घाडगे. आणि हे ज्या वेळेला अतिबली आणि महाबली महाबळेश्वरच्या ठिकाणी एक यज्ञ चालला होता 33 कोटी देवांचा. त्या देवाच्या यज्ञाला ते अतिबली आणि महाबली उन्मत्त राक्षस ते काहीतरी विष्ठा आणून त्या होमात टाकायचे, तो मान्य होऊन देत त्यांना ते. आणि त्याच्यामुळं भगवान विष्णूनं पार्वती ही विष्णूची बहीण, पार्वतीला म्हणजे वर मागून पार्वतीला प्रसन्न करून पार्वती एक सुंदर स्त्रीचं रूप घेऊन पार्वतीनं त्या अतिबली आणि महाबली या दोघांना उन्मत्त राक्षसांना जंगलात नेऊन मारताना आमच्या नावाचं काहीतरी असावा म्हणून महाबळेश्वर हे नाव पडले. आणि तिथून माझ्या बहिणीची आठवण म्हणून तिथून बाण मारला क्षेत्र महाबळेश्वरवरून, तो आपल्या 3 जिल्ह्याच्या हद्दीवर पडलेला आहे.
त्याला मेट म्हणतात आणि मेटावर स्वतः भगवान विष्णूने येऊन मूर्ती स्थापन केली.
महाबळेश्वरच्या दरम्यान असणाऱ्या आदिशक्ती श्री रामवरदायीनी मातेच्या मूळ स्थानाच्या ठिकाणी आलो आहे. आपण पार हे ठिकाण ऐकले, पारच्या मंदिरात आपण गेलो आहेत आणि तिथूनच हे 2 किलोमीटरवर पुढे डोंगराच्या टोकावर असणारं हे मूळ आदिशक्ती रामवरदायीनी मातेचं मंदिर, जिथे माता पहिल्यांदी आली आणि बसली. आपण जाणून घेऊया हे मंदिर कसं आणि कुठं आहे. चला तर माझ्याबरोबर. आपण इकडे पाहतोय हा महाबळेश्वरचा आंबेनळी घाट. हे दृश्य आपण बघतोय ते आंबेनळी घाट आणि या आपण सर्व डोंगरांच्या एकदम माथ्यावर आहोत. आपण आता मंदिराकडे जाऊ. हे वैशिष्ट्य म्हणजे आपण आता पार या ठिकाणी आदिशक्ती रामवरदायीनी मातेच्या मंदिरात गेलो. सेम कळस, सारखाच कळस दिसतोय हा मूळ स्थानाचा. आपण या मंदिराकडे जातोय. 1935 सालापासून हे मंदिर सुरुवात झाली असून हे मंदिर मूळ असून या ठिकाणी या मंदिराची ही मूळ आदिशक्ती रामवरदायीनी माता.
ती स्थापन केल्यानंतर हे घनदाट जंगल जे याला दंडकारण्य असं संबोधलं. नंतर कोण पूजेला जायचं नाही त्या ठिकाणी, घनदाट जंगल असल्यामुळं. आणि म्हणून तिथून मूर्ती आणून उचलून ग्रामस्थांनी इथं स्थापना केली आणि ती पार्वतीची मूर्ती. तर ज्या वेळेला श्रीराम ह्याला सीतेच्या शोधात चालले होते दंडकारण्यातनं, त्यावेळेला पार्वतीनं सीतेचं रूप घेऊन रामाच्या पुढ्यात उभी राहिली. रामानं अंतर्ज्ञानानं ओळखलं की बाबा ही सीता नसून पार्वती आहे. आणि पार्वती असल्यामुळं त्या पायावर लोटांगण घेतलं आणि दुसरी म्हणजे पाषाणावरच्या दोन मूर्तींपैकी एक मूर्ती भगवान विष्णूनं स्थापन केलेली मिठावरची आणि दुसरी मूर्ती स्थापन केली ती प्रभू रामचंद्राने रामवरदायीनी म्हणून. अशा दोन मूर्त्या आहेत.
पाहिलं तर मुख्य फलक देखील आहे या ठिकाणी. श्री आदिशक्ती श्री रामवरदायीनी मंदिर मुळस्थान मेट परसोंड हे पार या ठिकाणाहून फक्त आणि फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. हे या डोंगरावर असून, माथ्यावर असून आपण पाहतोय समोरच महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज प्रतापगड या ठिकाणी आपण पाहतो. हे सर्व स्थानं जेणेकरून महाराज पण या ठिकाणाहून मंदिराचं दर्शन, देवीचं दर्शन घेत असत. ही एक व्याख्या. मध्ये पार या ठिकाणी आता येणाऱ्या 27 एप्रिलपासून यात्रा आहे, या चैत्रावली, या यात्रेचं काय महत्त्व सांगाल?
तारखेला चैत्र 27 तारखेला बिरमणी गाव आहे, तिकडून एक लाट आणतात. ती लाट इथं आणतात. 20 फुटाचं लाकडं असतं ते, वर शिडी बगाडाला चढवतात आणि ते 12 वाजले की ते बगड फिरवतात आणि ते मानकरी ते येऊन तिथे बसतात. 10-12 जण वर बसतात आणि ते बगाड फिरवतात आणि तिथनं मग पुढं कार्यक्रमाला सुरुवात होते. आणि कार्यक्रम झाल्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला लोकनाट्य तमाशा मंडळ वगैरे असतं. तो कार्यक्रम तो 5 दिवस असतो.
असा किती दिवस कार्यक्रम असतो हा? 5 दिवस. शेवटच्या दिवशी काय असतं महत्त्व?
शेवटच्या दिवशी छेबेना असतो. छेबेना झाला की ती पालखी निघते, त्याला छेबेना म्हणतात. आणि पालखी खाली मारुतीच्या देवळामध्ये जाते. मारुतीच्या तिथं आरती होते. तिथनं आरती झाली की मंदिरात येते. मंदिरात वाट्या बिट्या भरून मग तिथं अंमलडाळी त्याला सुरुवात होते.
नमस्कार. आत्ताच आपण जाऊन आलो ते आदिशक्ती श्री रामवरदायीनी देवीच्या पार या ठिकाणी आणि तिथून नक्की मूळ स्थान कुठे आहे त्या ठिकाणी जाऊन आलो. धन्यवाद. जर आपल्याला मूळ स्थान पाहायचं असेल तर पार ठिकाणाहून 2 किलोमीटर अंतर पुढे जाऊन मेट परसोंड या ठिकाणी आदिशक्ती श्री रामवरदायीनी मातेचं मूळ स्थानाचं नक्कीच दर्शन घ्या.